बघा, एका पाण्याच्या मिश्रणामध्ये 20% मीठ होते, त्यातून 25 किलो पाण्याची वाफ झाल्यानंतर मिश्रणात 30% मीठ शिल्लक असेल तर मूळ मिश्रणाचे वजन किती लिटर असेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, बरेच प्रश्न बाय ऑप्शन सोडावे लागतात. या प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मूळ मिश्रण 75 लिटरचं होतं. हे मूळचं मिश्रण आहे 75 लिटरचं, ज्याच्यामध्ये गणित म्हणते मीठ किती 20% होतं. आता या मिश्रणामध्ये जर का मीठ 20% लेकरांनो, तर पाणी किती हो? अर्थात पाणी 80%. ओके, मग या 75 लिटरमध्ये 20% मीठ म्हणजे किती मीठ आणि 80% पाणी म्हणजे किती पाणी? लक्ष द्या, 75चे 20%, 75 गुणिला 20 छेद 100 अशी मांडणी, शून्याला शून्य गायब, 5 दोन्ही 10 आणि 5 गुणिला 15, 75, 2ला 2 गायब, म्हणजे 15 मीठ किलोमध्ये आपण मोजतो, म्हणून या मिश्रणात 15 किलो हे काय मूळच्या मिश्रणात मीठ होतं. एकूण मिश्रण 75 लिटरचं, पैकी 15 किलो मीठ, 75 वजा 15 बराबर 60, हे उत्तर मात्र लिटरमध्ये. अर्थात या मिश्रणात 60 लिटर हे काय हो तर पाणी. आता गणित म्हणते की या मिश्रणातून 25 किलो पाण्याची वाफ झाली, तरी सुद्धा मिश्रणात 30% मीठ शिल्लक असेल. 25 किलो पाण्याची वाफ, पाणी हे लिटर मध्ये मोजतात, मात्र इथं 25 किलो दर्शवलं तुम्हाला गोंधळवण्यासाठी. 25 लिटर पाण्याची वाफ म्हणजे 60 मधून लेकरांनो 25 वजा, हे लिटर आहे. हे उत्तर 35 लिटर. आता पाणी उरलं का तर 25 लिटर म्हणजेच 25 किलो पाण्याची काय झाली? वाफ झाली. या 60 लिटर मधून हे 25 लिटर पाणी वजा, आता पाणी राहिलं 35 लिटर आणि मीठ 15 किलो. पाण्याची वाफ झाल्यानंतर राहिलेलं एकूण वाटल्यास लिहितो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 25 किलो पाण्याची वाफ झाल्यानंतर शिल्लक राहिलेलं मिश्रण कसं, तर इथं मीठ आणि इथं पाणी. मीठ 15 किलो शिल्लक राहिलं सर, पाण्याची वाफ होऊन पाणी 35 लिटर शिल्लक राहिलं सर. लक्षात घ्या. याची गोळाबेरीज करा. 35 अधिक 15 म्हणजे 35 आणि 5 40 आणि 10 50, एकूण हे लिटर म्हणा. हे जे मिश्रण राहिलं ते 50 लिटरचं राहिलं. या 50 लिटरच्या मिश्रणात 15 किलो मीठ आहे. हे मीठ 30% आहे का हे टॅली करा, म्हणजे आपण गृहीत धरलेलं उत्तर बरोबर हा या गणिताचा पडताळा ठरू शकतो. म्हणजे 50 लिटर एकूण मिश्रणात 15 लिटर म्हणा, किलो म्हणा, काय मीठ, तर 100 पैकी टक्केवारीच्या भाषेत उत्तर म्हणून गुणीला 100, तर 100 मध्ये किती मीठ? शून्याला शून्य गायब, 5 तिरी 15 आणि 3 गुणीला 10, अर्थात 30% मीठ शिल्लक आहे असं गणित म्हणते. म्हणून गृहीत धरलेला पर्याय 75, अर्थात मूळचं मिश्रण किंवा मिश्रणाचं वजन किती लिटर, तर 75 लिटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.